मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur colony मनपा शाळा क्रमांक सत्तावीस व अठ्ठावीस येथे वार्षिक स्नेह संमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. नाशिक महापालिकेच्या सातपूर कॉलनी मनपा शाळा क्रमांक सत्तावीस व अठ्ठावीस येथे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा सौ फरीदा शेख, अभिनेत्री संदेशा पाटील, अभिनेता ऋषी जोरवर, रोहित सरवार, बालकलाकार समृद्धी सरवार, पत्रकार रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते रामनाथ शिंदे, प्रल्हाद रायते सर, डी मार्टच्या प्राची माळी, राहुल पटेकर, केंद्र प्रमुख नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुरेश खांडबाले यांनी केले.
उपस्थित जिजामाता शाळेतील केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि खास करून नाशिकहून आलेले दोन्ही पाहुणे.
विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या प्रसंगी मुख्याध्यापक भास्कर कुलधर, राजेश दाभाडे, सुनील खेलूकर, शिवाजी शिंदे, भगवंत राऊत, मनोज सूर्यवंशी, अशोक देवरे, संदीप पाटील, दत्तात्रय शिंपी उपस्थित होते. प्रास्ताविक योगेश सूर्यवंशी व यशवंत जाधव यांनी तर आभार सचिन चिखले यांनी मानले.
सगळेजण एकदम छान दिसतात. कोणी साऊथ इंडियन आहे, कोणी गुजराती आहे, कोणी पंजाबी आहे. तर आता सगळेजण कंटाळले, तर त्या सगळ्यांना मी बेस्ट विशेस देईन. एन्जॉय your day, खूप छान डान्स करा. आणि
अरे बस बस, किती प्रेम देणार आहे तुम्ही आम्हाला? आणि अ, खरोखरच अ, खूप छान दिसत आहेत सर्व आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या भावी वाटचालीस आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
की ज्या मुलांमध्ये गुण आहे त्या आई वडिलांनी पण इथे उपस्थित आहे, आपल्या मुलांना कशी वाव मिळेल आणि मुलं पण आपले आज या स्टेजवर नसतील तर खाली बसलेले असतील तर उद्या या स्टेजवर येतील, याची आपण पण सगळ्यांनी काळजी घ्या. जसं ताईंनी सांगितलं पण की ज्या सिरियलमध्ये किंवा कार्यक्रमात ते भाग घेऊन आज या लेवलला आले आहेत, ते अजून पुढे जावं, त्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा आणि अशाच आपल्या शाळेतल्या मुलांनी पण प्रगती करावी.
न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.